सामाजिक कार्यकर्ते भास्करराव पोले भोसी गणातून पंचायत समिती निवडणूक लढवणार. हिंगोली जिल्हा परिषदेचे व पंचायत समितीचे बिगुल लवकरच वाजणार आहे. अशातच सर्वच पक्ष आपापल्या सर्कलमध्ये व गणामध्ये निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवत आहेत. अशातच औंढा तालुक्यातील सिद्धेश्वर जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या भोसी गण हा सर्वसाधारण प्रवर्गाच्यासाठी सुटल्यामुळे दुगाळा येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले व 18 पगड जातींना सोबत घेऊन चालणारे भास्कर पोले यांनी देखील आपण निवडणूक भोसी पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. भास्करराव पोले हे मागील 10 ते 15 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांनी आतापर्यंत सिद्धेश्वर सर्कल तसेच भोशी पंचायत समिती गणात मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या अडीअडचणी सोडवतात व पाणी प्रश्न असो, वीज बिलाचा प्रश्न किंवा शेतकऱ्यांचा डीपीचा विषय इत्यादी विषय पद नसताना देखील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे भास्करराव पोले यांना भोशी गणातून विजयाचा गुलाल लागू शकतो अशी चर्चा जोरात सुरू आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
नमस्कार, मी भास्कर पोले. मी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सिद्धेश्वर गटातील भोसी गणातून पंचायत समितीसाठी उभा राहण्यास इच्छुक आहे. कारण मी मागील अनेक वर्षापासून सामाजिक असेल तसेच राजकीय असेल अशा सर्व स्तरामध्ये हिरिरीने काम केलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योगायोगाने आमचा भोसीगण हा सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे. त्यामुळे आपल्या राजकीय वाटचालीसाठी मी येणाऱ्या काळात आपलं भविष्य आजमावण्यासाठी या गणातून उमेदवार म्हणून रिंगणात राहण्याची मानसिकता पक्की तयार केलेली आहे. तेव्हा मला नक्कीच माहीत आहे की माझ्या आयुष्यामधील खूप मोठा वेळ हा सामाजिक, राजकीय आणि सर्व क्षेत्रामध्ये एक न्यायिक भूमिकेच्या माध्यमातून राहिलेला आहे. त्यामुळे माझ्या गणातील सर्व सर्व समाज बांधव मला नक्कीच न्याय देतील आणि त्यांची सेवा करण्याची संधी मिळवून देतील, यात मला कोणत्याही प्रकारची शंका वाटत नाही. माझ्या भोसी गणातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी पुनश्च एकदा विनंती करू इच्छितो की आपण नक्कीच माझ्या आपल्यासोबतच्या ऋणानुबंधाची मला पावती द्याल, मतदानरूपी आशीर्वादातून पावती द्याल याबद्दल मला खात्री आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासारख्या सर्वांच्या सुखदुःखात अडीअडचणीत भाग घेणाऱ्या व्यक्तीला आपण साथ द्याल एवढीच मी आमच्या मतदार बांधवांकडून अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय नमस्कार.